सततच्या पावसामुळे परभणी जिल्ह्यातील दुधना नदी ओव्हरफ्लो, काही तरुणांची नदीपात्रात जीवघेणी स्टंटबाजी. परभणी जिल्ह्यात पावसामुळे दुधना नदी ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे. या नदीला आलेलं पाणी पाहण्यासाठी नागरिक गर्दी करत आहेत आणि अशातच झरी गावातील काही तरुण जीवघेणी स्टंटबाजी या ठिकाणी करत आहेत. दुधना नदीच्या पुलावर हवामान खात्याने हवामानाचा अंदाज येण्यासाठी दहा ते पंधरा फूट उंच स्टेज तयार केलंय. या पुलावरील स्टेजवर जाऊन काही तरुण नदीच्या प्रवाहात जीवघेणी स्टंटबाजी करत उड्या मारून पोहत आहेत. खरं तर हे जीवघेणं ठरू शकतं. त्यामुळं प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन अशी स्टंटबाजी करणाऱ्या तरुणांवर कारवाई करण्याची गरज आहे. हा स्टंट एखाद्याच्या जीवावर बेतू शकतो. त्यामुळे कोणीही अशा प्रकारची स्टंटबाजी करून आपला जीव धोक्यात घालू नये, असं आवाहन एकमतच्या वतीनं करण्यात येत आहे. परभणीहून डी के इनामदारसह नितीन बनसोडे, एकमत digital, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.